अरोली पोलिसांची जुगार अड्ड्यांवर धाड...2,21,150 रुपयांचा मुद्देमाल जप्त. मौदा पोलीस स्टेशन अरोली येथील पोलीस उपनिरीक्षक सुशीलकुमार सोनावणे यांनी दिनांक 31 मे 2024 रोजी माननीय ठाणेदार निशांत फुलेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोबत स्टाफसह पोलीस हवालदार संदीप बजनघाटे बॅच नंबर 2045, पोलीस हवालदार श्याम पोकळे बॅच नंबर 1976, पोलीस शिपाई राकेश बॅच नंबर 2232, पोलीस शिपाई मनीष बॅच नंबर 179, पोलीस शिपाई विक्की बॅच नंबर 179, चालक पोलीस शिपाई दिव्यांगन बॅच नंबर 1859 तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक विभाग येथील स्टाफ पोलीस नाईक सपाटे, पोलीस शिपाई गेडामसह पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या खबरेवरून यातील आरोपी हे कोदामेंढी सूर नदीच्या काठावर नर्सरीमध्ये झाडे झुडपीमध्ये जुगार खेळताना मिळून आल्याने आरोपितांकडून घटनास्थळावरून 5 मोटारसायकल किंमत 2,15,000 रुपये व नगदी 3,900 रुपये व 5 52 तास पत्ते किंमत 250 रुपये असा एकूण 2,19,150 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्ती करण्यात आली. सहाय्यक आरोपीला ताब्यात घेऊन 3 फरार, 6 आरोपींना ताब्यात घेऊन 3 आरोपी फरार झालेले आहेत. त्यांच्याविरुद्ध 12 महाराष्ट्र कायद्यान्वये गुन्हा नोंद करून पुढील तपास PSI Sushil Kumar Sonawane, API Nishant Phulekar करीत आहेत. CT India News मौदावरून अनिल ढोलवार.